vishalgadaची हळूहळू अतिक्रमणातून सुटका होतीये. कोर्टानं दिलेल्या आदेशानुसार गडावरील अतिक्रमणं काढली जात आहेत. vishalgadaवर केलेल्या कारवाईचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी विजय केसरकर यांनी.
kolhapur जिल्ह्यातल्या vishalgadaवर जे अतिक्रमण केलं होतं ते अतिक्रमणावरती कारवाई आहे ती kolhapur जिल्हा प्रशासनाने केलेली आहे. ज्या पद्धतीने न्यायालयाने आदेश दिले त्या न्यायालयाने आदेश दिल्याप्रमाणे जवळपास एकशे छप्पन अतिक्रमण होते आणि त्यापैकी जवळपास एकशे सहा अतिक्रमण जे होते ते पूर्णपणे काढलेले आहेत. हिंदुत्ववादी संघटनांनी ज्या पद्धतीने भूमिका घेतली, vishalgadaवर अतिक्रमण झालेलं आहे, त्या ठिकाणी मोठमोठ्या इमारती, दुकान्स असतील, हे सगळं थाटलेलं आहे आणि म्हणून कुठेतरी ज्या पद्धतीनं गेल्या वर्षी या ठिकाणी जी घटना घडली त्याच्यानंतर हे अतिक्रमण आहे ते काढायला सुरुवात झाली. जवळपास एकशे सहा अतिक्रमण आहेत ते काढलेले आहेत. अजूनही पन्नास अतिक्रमण आहेत ते या ठिकाणी काढणं बाकी आहे. मात्र पावसाळा सुरू असल्यामुळे ते अतिक्रमण काढण्याचं काम आहे ते थांबवलेलं आहे. एकूण जर बघितलं तर आपण जिल्हा प्रशासनानं न्यायालयाचे जे आदेश आहेत त्या आदेशानुसार या ठिकाणी कारवाई आहे ती केलेली आहे आणि म्हणूनच आत्ताच्या घडीला जर आपण बघितलं तर vishalgad हा हळूहळू का असेना पण अतिक्रमण मुक्त होताना या ठिकाणी पाहायला मिळत आहे. ही अतिक्रमण आहेत ती सर्व धर्मीयांची आहेत, त्यामध्ये कुठलाही भेदभाव आहे तो केला नाही. ज्यांनी कुणी अतिक्रमण केले ते अतिक्रमण काढण्याच्या सूचना आहेत त्या दिल्या होत्या आणि त्यानुसार जिल्हा प्रशासनाने या ठिकाणी कारवाई केलेली आहे. कॅमेरामन निलेश शेवाळेसह विजय केसरकर, ABP Majha, Vishalgarh, kolhapur.
कोकणात का कातकरी समाजाची उदरनिर्वाह.